हदगाव तालुक्यातील बचत गटाच्या महिलांचे हदगाव तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी उपोषण सुरू असून प्रामुख्याने हदगाव तालुक्यातील सर्व शाळेमध्ये वर्ग पहिली ते सातवीपर्यंत सेमी इंग्रजी करणे, शिक्षकांनी मुख्यालय राहावे, सर्व शाळेमध्ये CCTV कॅमेरे बसवावे, खोटे घरभाडे सादर करणाऱ्या शिक्षकांवर कारवाई करण्यात यावी, ज्या लाभार्थ्यांनी राशन कार्ड ऑनलाईन केले नाही त्यांचे राशन कार्ड तात्काळ ऑनलाईन करण्यात यावे, अशा विविध मागण्यांसाठी बचत गटाच्या महिलांचे तहसील कार्यालयासमोर उपोषण केले आहे.
हदगाव तालुक्यातील बचत गटाच्या महिलाच्या माध्यमातून आपण उपोषण सुरू केलं, काय मागणी आहे?
शिक्षणाच्या हक्काबद्दल बोलत असताना मानवी जीवनाच्या दैनंदिन हक्कासाठी शिक्षण हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. जेव्हा आम्ही पहिली ते सातवीपर्यंत जे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणासाठी उपलब्ध संधी उपलब्ध करून द्यावी अशी शासनाला आमची विनंती आहे. नक्कीच आजचं उपोषण हे शिक्षणाच्या संधीला उदांत आमचं पाठबळ असणार आहे आणि माध्यमाला विनंती आहे की या मुलांच्या शिक्षणासाठी जास्तीत जास्त मदत करावी अशी आमची माध्यमांना विनंती आहे. अनंत मुद्दे आहेत जे आम्ही बचत गटाच्या माध्यमातून गरीब, वंचित, परित्यक्ता आणि दिव्यांग या महिलांवरती काम करत असतो. मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि महिलांना दैनंदिन जीवनात काम करत असताना आमचा शिक्षणाचा गंभीर प्रश्न आहे, त्याबद्दल राशनचाही आहे आणि आठवड्यातून आमचे जे स्थानिक कर्मचारी आहेत ते पण गाव पातळीवर दिसत नाहीत. कुठेतरी तालुक्याला, जिल्ह्याला राहतात आणि तालुक्याला हजेरी देतात. गावाशी त्यांचा काहीही संबंध नाही आणि त्यामुळे आमच्या महिलांची, गोरगरीब जनतेची खूप दयनीय अवस्था झालेली आहे. या परिस्थितीला प्रशासन एकमेव जबाबदार आहे आणि आमचं सगळं हाय आणि कल्पा सगळा या प्रशासनाला लागणार आहे.
कॉन्फिडेंटली इंग्लिशमध्ये बोला, कोणत्याही क्लासला न जाता, घरी किंवा ऑफिसमध्येच. Confident English speaking course. अनेक क्लासेस करूनही जर इंग्लिशमध्ये बोलायला अडचण येते तर आजच एनरोल करा. ह्या कोर्समध्ये आहेत बोलण्यापुरते गरजेचे ग्रामर, चार सोप्या स्टेप्स इंग्लिश बोलण्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस स्वतःबरोबरच आणि थिंकिंग इन इंग्लिश हा रेव्होल्युशनरी कन्सेप्ट. एक वर्षाची 100% मनी बॅक गॅरंटी देणारा एकमेव course, Confident English Speaking Course.